भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की. या ठिकाणी आपण विधान परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचे पाच आमदार निवडून आल्याचा व महायुतीचे नऊ आमदार निवडून आल्याचा विजयोत्सव भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणी साजरा करीत आहे. या कार्यक्रमास शहराचे अध्यक्ष माननीय शंकरभाऊ जगताप इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हा आनंदोत्सव शब्दात व्यक्त करावा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. भारत माता की, भारत माता की. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महान व्यक्तींना विनम्र आव्हान करून आजच्या या जल्लोष कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. काल झालेल्या विधान परिषदेच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती युतीचा घवघवीत यश आणि विजय झालेला आहे आणि हा विजय म्हणजेच येणाऱ्या पुढील विधानसभेची नांदी आहे. आत्ताच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे यश मिळालेलं आहे, हे महायुतीचं यश या पुढील काळातही असंच अबाधित राहणार आहे. कालच्या या महायुतीच्या यशामुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंद उत्सव साजरा झालेला आहे, आनंद मनात आलेला आहे आणि हा असाच आनंद या पुढील काळातही मग विधानसभेच्या निवडणुका असतील, महापालिकेच्या निवडणुका असतील, निश्चितपणे या सर्व निवडणुकीमध्ये महायुतीचाच विजय होईल असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या मनात ठाम निश्चय आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे लोकनेते आणि भारतीय जनता पार्टीचे आदर्श व्यक्तिमत्व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांच्या अथक प्रयत्नातून जो काही कालचा हा यश आलेला आहे आणि या पुढील काळामध्ये लोकोभिमुख ज्या योजना म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे जे ब्रीद आहे अंत्योदय, त्या अंत्योदयापर्यंत पोहोचण्याचा आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, लखपती दिदी असेल, अन्नपूर्णा योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती असेल, भावांसाठी ज्या काही शिष्यवृत्ती आहेत, अशा अनेक उपक्रम या पुढील काळामध्ये आम्ही या सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे विधानसभेमध्ये येईल अशी आम्हाला शाश्वती आहे. आजच्या या विजयामुळे निश्चितच सगळ्या कार्यकर्त्यांना आनंद भरून आलेला आहे आणि हा आनंद असाच या पुढील काळामध्ये ही टिकून राहणार आहे. ज्या पद्धतीने मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी चुकीचं नॅरेटिव्ह सेट करून जनतेची जी भूलताप केली, जनतेला जे चुकीचा संदेश दिला होता तो निश्चितच या इलेक्शनमध्ये लोकांना, जनतेला समजून आलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जनता असल्या भूलथापेला बळी पडणार नाही. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी, माननीय शिंदे साहेब त्यांचा शिवसेना शिंदे गट, माननीय अजितदादा यांचा राष्ट्रवादीचा गट हे एकत्र मिळून आम्ही महायुतीच्या या महायुतीचं या विधानसभेचं रणसंग्राम असू द्या किंवा महापालिकेचा रणसंग्राम असू द्या, यामध्ये निश्चितच आम्ही यश मिळवू अशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आशा आहे. आणि ज्या ज्या महाराष्ट्र शासनाने लोकोभिमुख योजना केलेल्या आहेत त्या योजना या पुढील काळामध्ये आम्ही सर्व जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू अशीच या विजय उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज जे काही काल हा विधान परिषदेचा निकाल लागलेला आहे, या निकालावरनं आपल्याला सगळ्यांना लक्षातच आलं असेल की ज्या पद्धतीनं सर्वसमावेशक हे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत, महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार हे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये पिंपरी चिंचवडमधून अमित गोरखे सारख्या एक सामान्य आणि सच्चा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं जे स्थान दिलं, जे पद दिलं, हे निश्चितच आम आम्हा सारख सारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक आदर आणि एक स्फूर्तिदायक आहे की सामान्य कार्ते कार्यकर्त्याला सुद्धा या अगोदर उमाताई खापरे असतील, सदाशिवजी खाडे असतील, सचिनजी पटवर्धन असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही संधी मिळत असते. आणि भारतीय जनता पार्टी अशी एकमेव पार्टी आहे की सामान्य कार्यकर्ता आणि सच्चा कार्यकर्त्याला न्याय देणारी पार्टी आहे. म्हणूनच आज तुम्ही पाहताय एवढा मोठा जनसमुदाय इथं सर्व कार्यकर्ते उत्साहानं, आणि हे आजच नाही काल रात्री सुद्धा पक्ष कार्यालयाच्या तिथं उत्साह साजरा केला. म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह संचार झालेला आहे की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल ही महायुतीचीच असेल अशी मी ग्वाही आपल्या सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते आणि सर्व पक्षांचं मी अमित गोरखे मित्रपरिवार, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील सर्व नागरिक या पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं मी तिन्ही पक्षाचे नेते आणि तिन्ही पक्षाचं मी मनापासून अभिनंदन आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो. कारण आभार मानणार नाही, कारण त्यांनी ही जी काही मोठं पदभार दिलाय, सहा वर्षाचा कार्यकाल आहे, या सहा वर्षाच्या कार्यकालामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टी ही जनते जनते बुबू म्हणजे अंत्योदय शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करण्याचा प्रेरणा घेऊन आजपासून आम्ही कामाला लागणार आहोत. परत एकदा मी सर्व नेत्यांचं, त्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी असतील, अमितजी शहा असतील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी जी नड्डा साहेब असतील, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे असतील आणि सर्व पदाधिकारी, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आपण जोरदार घोषणा देऊन आजचा हा जो आनंद उत्सव आहे तो आपण यापुढे असाच साजरा करू. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. पुन्हा एकदा घोषणा देऊया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे भारत माता की.